मराठा आरक्षण आंदोलन लढ्याची सगळी सूत्र सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या हातात आहेत आणि करोडोंच्या संख्येने मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. मागील 2 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईला जाणार याची हाक दिली होती आणि सरकारला वेळही दिला होता की 27 तारखेपर्यंत आपण आरक्षणाची मागणी पूर्ण करावी, अन्यथा आम्ही 27ला मुंबईला निघू आणि 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलनाला सुरुवात करू. याच आंदोलनाचा मुंबईसह महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आणि याचा राजकीय वातावरणात काय परिणाम होणार याची उत्सुकता आहे. तर चला पाहूयात याच चर्चेतल्या विषयावरती सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. मनोज जरांगे पाटील यांची उपोषणाची आणि आंदोलनाची ही पहिलीच वेळ नाही. मागील 3 वर्षापासून ते सतत मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. अंतरवली सराटीमध्ये त्यांनी अनेक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली आणि 2024 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये ते मुंबईला सुद्धा गेले होते. ते नवी मुंबईपर्यंत पोहोचले होते, पण वाशीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिष्टमंडळाने त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या अंशतः मागण्या मान्य केल्या आणि त्या मागण्यांचा पाठपुरावा घेऊन जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबत गेलेले करोडो मराठा बांधव परत आले. त्यानंतर शिंदे समितीची नियुक्ती करण्यात आली. या शिंदे समितीचे अध्यक्षपद निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांची निवड करण्यात आली. ही शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करत होती आणि त्यांच्या या अहवालातून जवळपास 58,82,362 कुणबी नोंदी सापडल्याचे शिंदे समितीने जाहीर केले. या आधारावर महाराष्ट्रातल्या ज्या 58,82,362 कुणबी नोंदी सापडल्या त्या आधारावर जवळपास 2 कोटीच्या जवळपास महाराष्ट्रातील मराठा समाज ओबीसी मध्ये गेला आणि त्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसीतील आरक्षणाचा लाभ घ्यायला सुरुवात झाली. यानंतर महाराष्ट्रातलं राजकारण तापलं आणि ओबीसी नेत्यांकडून मागणी व्हायला लागली की एक कुणबी प्रमाणपत्र बोगस आहेत आणि ही सर्व कुणबी प्रमाणपत्र रद्द करा. एकीकडे मराठा आंदोलकांचा दबाव आणि दुसरीकडे ओबीसी नेत्यांचा सरकारवर दबाव, यामुळे सरकार पेचात अडकलं. पण तरीही मराठा समाजाचा कुणबी प्रमाणपत्र ज्यांना भेटले ते अजूनही चालूच आहेत आणि यापुढे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे प्रमाणपत्र काढणं हे अविरतपणे चालूच आहे. 2024 मध्ये जेव्हा जरांगे पाटील मुंबईला गेले होते तेव्हा जरांगे पाटलांनी सरकारकडे मागणी केली होती की तुम्ही सगळे सोयरे नावाचा GR काढा, पण ती मागणी जरांगे पाटलांची पूर्ण झाली नाही. यासाठी जरांगे पाटील जानेवारी 2024 पासून ऑगस्ट 2025 पर्यंत अनेकदा आंदोलन केले, अनेकदा सरकारला इशारा दिला, पण एवढं करूनही सरकारने सगळे सोयरे मागणी मान्य केली नाही. यासाठीच मनोज जरांगे पाटील आणि करोडो समाज हे 29 ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलनाला बसणार आहे आणि मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत. पण एकीकडे पाहायला गेलं तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि महाराष्ट्र राज्याची ती राजधानी आहे. मोठमोठे सर्व उद्योग, त्यानंतर सागरी वाहतूक, सागरी व्यापार, त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार हा मुंबईमधून चालतो.
आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचा सर्व कारभार हा सुद्धा मुंबईमधून चालतो. आतापर्यंतचा इतिहास पाहायला गेलं तर मुंबईमध्ये गणेश उत्सवाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि या गर्दीच्या अनुषंगानेच 27 ऑगस्टलाच गणेश उत्सव आहे आणि त्याच दिवशी मनोज जरांगे पाटील आणि करोडो मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि 29 ऑगस्टला ते मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. या आधीच मुंबईची गर्दी, त्यामध्ये गणेश उत्सवाची गर्दी आणि त्यात लाखो करोडो मराठ्यांचा समूह जेव्हा एकत्रितरित्या मुंबईमध्ये येईल तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था याचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. यावरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टला मुंबईत येणार आहेत, त्या पद्धतीचं आपण नियोजन काय केलंय, तर यावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली की पोलीस पाहून घेतील. यावर जरांगे पाटील भडकले आणि फडणवीसांना इशारा दिला की आंदोलनातल्या एकाही आंदोलकाला जर काही झालं तर सरकारला गंभीर परिणामाला सामोरे जावे लागेल. या पद्धतीचा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. या आंदोलनाचा मुंबईवर आणि राज्यावर नेमका थेट काय परिणाम होईल याविषयी आता पाहूयात. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबई आंदोलन सुरू केलं तर त्याचे परिणाम मुंबई शहरावर आणि राज्याच्या पातळीवर मोठ्या प्रमाणात जाणवू शकतात. हे परिणाम सामाजिक, राजकीय, कायदेशीर आणि आर्थिक अशा अनेक स्तरांवर दिसतील. याचे मुंबईवर तात्काळ परिणाम म्हणजे वाहतूक कोंडी. मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचे लोक मुंबईत जमले तर रेल्वे, रस्ते, बस सेवा, मेट्रो या सर्वांवर ताण येईल. दैनंदिन प्रवासी वर्गाला याचा मोठा त्रास होईल. त्यानंतर व्यवसाय व सेवा क्षेत्रावर परिणाम होईल. मुंबईतील ऑफिस, उद्योग, हॉटेल व्यवसाय यांना दैनंदिन कामकाजात व्यत्यय येईल. पुढचं आहे कायदेविषयक आव्हान. मोठ्या संख्येने लोक एकत्र आल्यामुळे पोलीस यंत्रणेला प्रचंड दबाव सहन करावा लागेल. त्यानंतर आरोग्य व मूलभूत सुविधाही यामध्ये दिसतील. उपोषण, निदर्शने चालल्याने आरोग्य सेवा व मूलभूत सुविधा देण्याचे मोठे आव्हानही त्या ठिकाणी निर्माण होईल. त्यानंतर राज्यस्तरावरील परिणामांमध्ये राजकीय दबाव वाढतो. मराठा आरक्षण हा राज्यातील संवेदनशील विषय असल्याने सरकारवर तातडीने निर्णय घेण्याचा दबाव वाढेल. त्यानंतर विरोधी पक्षांचे सक्रिय आंदोलन, विरोधी पक्ष या आंदोलनाला पाठिंबा देऊन सरकारला अडचणीत आणू शकतात. त्यानंतर कायदा आणि व्यवस्था बिघडण्याचीही शक्यता आहे. आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळाल्यास राज्यातील इतर जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात जनसमूह मुंबईकडे येऊ शकतो. त्यानंतर शैक्षणिक व नोकरी प्रक्रियेवरही परिणाम दिसू शकतो. आरक्षणासंदर्भात निर्णय न झाल्यास प्रवेश व भरती प्रक्रिया ठप्प राहू शकते. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे आंदोलनाचा महाराष्ट्राच्या एव्हाना देशाच्या आर्थिक क्षेत्रावर मोठा परिणाम होईल. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्याने आंदोलनामुळे व्यापार, शहर मार्केट, लॉजिस्टिक, IT आणि बँकिंग यंत्रणा यावर प्रतिकूल परिणाम निर्माण होऊ शकतो. वाहतूक बंद झाल्यास माल वाहतूक व पुरवठा साखळी बिघडेल. त्यानंतर याचा सामाजिक परिणामही मोठ्या प्रमाणात होतो. मराठा समाज एकवटल्याने इतर समाज घटकांमध्ये आरक्षणाबाबत नाराजी किंवा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाची मागणी मान्य होईल का आणि याचा मुंबईवर आणि राज्यावर काय परिणाम होईल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.